रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
मैथिली पाटील यांच्या ज्या विमान दुर्दैवी जो अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये त्याही होत्या. खरं तर नावा गावातील अगदी आपण म्हणूया सर्वसामान्य परिस्थितीमधून पुढे आलेल्या मोरेश्वर पाटील यांच्या कन्या आणि वडिलांनी आपल्या मुलीचा एका अर्थानं म्हणूया हट्ट हा पुरवला आणि तिला या सगळ्या एअर होस्टेस, केबिन क्रू याचा घटक बनवली. एअर इंडिया पूर्वीच्या आपल्या भारतीय कंपनी, पण आता ती टाटाच्या अंडर आहे आणि अशा या विमानाचा दुर्दैवी अपघात आहे ज्यांनी संपूर्ण देशच हादरलेला आहे. पण विशेषत्वानं त्याची झळ पनवेलमधल्या आमच्या या सर्व नावा ग्रामस्थांना बसलेली आहे. खरं तर जिच्याविषयी सर्वांना अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम आणि तिच्याविषयी असा दुर्दैवी शोक व्यक्त करण्याची पाळी यावी हे खरंच दुर्दैवी आहे. आणि म्हणून या अनुषंगानं खरं तर त्यांचं सांत्वन आपण काय करू शकणार आहोत. लवकरात लवकर तिचा मृतदेह मिळावा, ताब्यात मिळावा, अंतिम संस्कार व्हावेत आणि या परिवाराला खरं तर अशा पद्धतीचं दुःख त्यांच्या वाट्याला येईल अशी कल्पनाच नव्हती. त्याच्यातून सावरण्याची परमेश्वरानं त्यांना शक्ती द्यावी. आम्ही सगळेच जण त्यांच्यासोबत आहोत.
मैथिलीची आई आणि मामा त्या ठिकाणी अहमदाबादमध्ये पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी काही संपर्क झालाय का? मृतदेह साधारणपणे कधीपर्यंत ताब्यात मिळेल, काय अपडेट मिळाले?
त्यांच्या DNA taste केल्या जाणार आहे. त्या DNA taste केल्याच्या नंतर त्या संदर्भामधले जेव्हा एकदा खात्री पटेल त्यानंतर मग तो मृतदेह ताब्यात मिळेल. लवकरात लवकर ती कारवाई व्हावी या दृष्टिकोनातून सगळ्या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. आम्ही सुद्धा त्यांच्याच पाठपुरावा करत आहोत.
सर, यामध्ये एक गोष्ट की मृत्यूची कन्फर्मेशन मिळत नव्हतं, या संदर्भात काही कन्फर्मेशन आलंय का?
खरं तर आपण अशा पद्धतीच्या मोठ्या दुर्घटना जेव्हा घडतात तर मोठ्या दुर्घटनांमध्ये पाहिलेलं आहे या संपूर्ण विमानाच्या अपघातामध्ये विमानामधले आणि विमान ज्या बिल्डिंगवरती कोसळलं त्या बिल्डिंग परिसरातले असे मृतदेहाची सध्या ओळख पटवण्याचं काम चालू आहे. एकच व्यक्ती याच्यामध्ये जिवंत सापडल्याचं कन्फर्मेशन मिळालेलं आहे, जे आपल्याच वाहिन्यांवरतून आम्हालाही पाहायला मिळते. प्रत्येकाच्या मनातली इच्छा असते की आपला जो आप्तजन आहे तो याच्यातून वाचलेला असला पाहिजे, किमान तो तरी वाचलेला असला पाहिजे, अशी प्रत्येकाची भावना असते. पण दुर्दैवानं वस्तुस्थितीचा स्वीकार आपल्याला करावा लागतो. तर तशा पद्धतीने लवकरच त्याची खात्री आपल्याला पटेल.